सगळे मासे शांतपणे पोहत आहेत, एका ठिकाणी शांत आहेत, पाहू शकता. हा आहे गुरामी ब्लॅक, बघा मोठा आहे, पाहू शकता. चला आता आपण इथून आत जाऊया. इथे आपल्या दुबईच्या फिश अक्वेरियम सारखा आपल्याला फील येईल. बापरे, इथे पाहू शकता वेगवेगळे मासे आहेत. हे बघा या साईडला पण आहेत. वाव, ही राईड बघू शकता. या राईडचं नाव आहे फन वर्ल्ड. पोटॅटो ट्विस्टर इथं बनवते 100 रुपयाला. वा रे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी मुलुंड वेस्टला आलो आहे आणि इथे भलं मोठं India largest underwater fish tunnel expo असं भरवलेलं आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता. तर इथे आता मी आलेलो आहे आणि हे इथे तुम्हाला येण्यासाठी आहे ना, मुलुंड स्टेशनवर हार्डली तुम्ही 10 मिनिटात इथे पोहोचू शकता आणि शेअरिंग रिक्षाने इथे येऊ शकता. 10 रुपये शेअरिंग रिक्षा आहे आणि आर मॉलच्या अपोजिट आहे. तर चला आता जाऊया आपण, पाहूया आतमध्ये काय काय आपल्याला पाहायला भेटतंय आणि हे किती दिवस असणार आहे ते सुद्धा आपण पाहूया, विचारूया आतमध्ये कोणाला तरी. आतमध्ये बरंच काय आपल्याला पाहायला भेटेल. अंडरवॉटर फिश टनेल, दुबईसारखा जो अंडरवॉटर फिश टनेल एक्स्पो आहे ना, त्या टाईपचा आतमध्ये बनवलेला आहे. म्हणजे दुबईचं फिश ॲक्वेरियमसारखं आतमध्ये आहे. तर सगळे फिशचे प्रकारसुद्धा आपल्याला पाहायला भेटतील. तर चला आता जाऊया आणि पाहूया आपण. हा बघा, हा इथला प्रवेशद्वार आहे. इथून आपण आत जाऊया. समोरच पाहू शकता आपण India's largest underwater fish tunnel expo आणि मासाचे चित्र. तिकडे रायडिंग आहेत, अजून चालू झालेलं नाही आहेत. इथे पार्किंगचे चार्जेस पाहू शकता, कारसाठी 100 रुपये आणि स्कूटरसाठी 50 रुपये. इथे पाहू शकता एंट्री तिकीट रुपीज आहेत 150 3 वर्षावरील व्यक्तींसाठी. तर फायनली आपण बघा 150 रुपयाचं तिकीट घेतलेलं आहे. तर चला आता आत जाऊया. इथून प्रवेशद्वार आहे. तर आतल्या भागामध्ये आपण एंट्रन्स घेतलेला आहे. अजून दुसरा एक गेट आहे, तिथे जाऊया. हा बघा इथे आज शनिवार असल्यामुळे गर्दी आहे लोकांची. हे बघा टायगर ऑस्कर, हे पाहू शकता टायगर ऑस्कर कसे चमकत आहेत पाण्यातून, मस्त आहे. टायगर ऑस्कर माशाचा प्रकार आहे. पुढे गेल्यानंतर आपण इथे पाहू शकता सगळे छोटे छोटे मासे आहेत. ॲक्च्युली आतून अंडर फिश टनेल आहे, आतल्या साईडून under water fish tunnel expo आहे आतल्या साईडून आहे. थोड्या वेळात जाऊया आपण तिकडे. सगळे मासे शांतपणे पोहत आहेत, एका ठिकाणी शांत आहेत, पाहू शकता. एंजल इथे पाहू शकता, ते एंजल आहेत.
हा आहे गुरामी ब्लॅक, बघा मोठा आहे, पाहू शकता. ते तीन मोठे मासे आहेत, चार मोठे मासे आहेत. हे बघा गुरामी ब्लॅक, हे सुद्धा शांतपणे आहेत. तोंड बघा त्यांचा कसं आहे, असं वाटतं रागामध्ये बघतोय. इथे आहेत ब्लू गुरामी, हे सगळे छोटे छोटे मासे आहेत, सिल्वर कलरचे मासे वाटतात बघा ना, कसे चमकतात बघा ना, मस्त. सगळे झुंडमध्ये आहेत, सगळे पळाले बघा. आज शनिवार आहे त्याच्यामुळे गर्दी खूप आहे, पाहू शकता पुढे आणि मागे. इथे आहे झेब्रा, ते सगळे छोटे छोटे मासे आहेत झेब्राचे.
थांब, मी माझ्या फोननी पण काढते.
इथे आतमध्ये पाहू शकता झेब्राच्या कलर सारखे सुद्धा मासे आहेत. हा बघा इथे छोटा एक मासा झेब्राच्या शेडिंग सारखा आहे त्याचा कलर. बाकी आतमध्ये रंगीबेरंगी मासे आहेत, खूप छान वाटतात बघायला. हा जो पाण्याचा फ्लो आहे ना, इथून त्यांना ऑक्सिजन मिळतो. मित्रांनो इथे पाहू शकता झेब्रा तिलापिया हा माशाचा प्रकार आहे आणि सेम टू सेम झेब्राच्या कलरची शेडिंग आहे, आपण पाहू शकता.
आळ्या पण खाऊन जात.
तुला दिसतच नाहीये.
हा पण खातोय. हो.
खाली आत आळे आहेत, छोट्या छोट्या आळ्या, त्यांना खाणं टाकलं आत ना. हा हा
हा, दिसलं दिसलं दिसलं. हो.
मोठ्या मोठ्या. अच्छा, हे गोल्ड फिश आहेत. समोर वरती बघा गोल्ड कलर आहे आणि पाठी सिल्वर सारखा कलर आहे, सिल्वर आणि थोडा व्हाईट मध्ये वाटतंय. हे बघा पळाला बघा, कसा पळाला बघा. काय ते खाद्य खातोय बघा, त्यांना खाद्य ठेवलंय, ते खाद्य सुद्धा खातात. हा बघा, हा बघा खाद्य खातोय, हा इथे खातोय, शोधतोय, आता खाद्य शोधतोय. स्टॉप झालंय. चला आता आपण इथून आत जाऊया. इथे आपल्या दुबईच्या फिश अक्वेरियम सारखा आपल्याला फील येईल. तर आतमध्ये पाहू शकता लोकांची गर्दी पण खूप आहे. हे बघा मोठे मोठे मासे आहेत,
अरे अभी तो सब खाली, अभी तो इधर लाइट है. वीडियो बनाना, फोटो दे.
भारी आहे. बापरे, मोठे मोठे मासे इकडे आले बघा. हा बघा, हा बघा, दाखवतो.
बापरे, इथे पाहू शकता वेगवेगळ्या मासे आहेत. हे बघा, या साईडला पण आहेत,
ते किती मस्त वाटतंय ना.
मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, इथे आपल्याला रेड ऑस्कर पाहायला मिळेल. हे बघा, खूप छान दिसत आहेत.
कॉपीची पण प्रिंट काढायची पाहिजे तर येऊन घेऊन जा सोमवारी. उद्या मी नाही, सोमवारी येऊन घेऊन जा. मग
या माशांचं काय नाव दिलेलं आहे, माहिती दिलेली नाही वरती, पण छान दिसत आहेत मासे.
मंचुरियन, विजा आणि
त्यांच्या खवल्या चमकतात बघा कशा रेड कलरमध्ये. इथे एसीची पण चांगली सोय आहे, त्यामुळे थंड थंड वाटतंय.
इथे पाहू शकता रोझेंडियल सिक्लिड ह्या माशाचं नाव आहे. छान वाटतात मासे.
हा मासा मगरीच्या शेप सारखा आहे, आपण पाहू शकता. त्याचं तुमचा तोंड नाही, मगरीसारखं दिसतंय. हे बघा, हा बघा. या माशाची पण माहिती काय दिलेली नाही. आमच्या गावी याला शिंगडीसारखं म्हणते, शिंगडीचा प्रकार आहे, पण यांचा कलर जरा वेगळा वाटतोय.
त्यांना खाऊ टाकलं.
इथे सुद्धा काय माशांची माहिती दिलेली आहे. हे बघा, झेब्रा कलर सारखे वाटतात मासे, मोठे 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 झेब्राच्या प्रकारातले मोठे मासे दिसतात ते, असे वाटतात. कलर पण तसाच आहे.
सगळे झुंडमध्ये ग्रुपमध्ये आहेत. तिकडे मोकळी जागा आहे. हा ॲरोना माशाचा प्रकार आहे. इथे दोन मासे आहेत, मोठे मोठे आहेत. त्या माशाचं नाव ॲरोना. मे बी मेल आणि फिमेल असू शकतात असं वाटते. तर मित्रांनो, फायनली संपूर्णपणे आपलं fish aquarium पाहून झालेलं आहे. अंडरवॉटर फिश टनेल एक्सपो पाहून झालेलं आहे. आता आपण बाहेर आलो. तिथे बाहेर पाहू शकता सगळे शॉपिंगचे स्टॉल्स आहेत, इमिटेशन ज्वेलरी, सगळे खाद्यपदार्थ इकडे सगळे, इकडे कपड्यांचे तरी शॉप्स आहेत. आज शनिवार असल्यामुळे लोक सगळे शॉपिंगला आलेले आहेत. हे बघा, जेंट्स शर्ट आहेत, कुर्ता धोती आहेत पुढे. इकडे आपल्याला बुक्स पण पाहायला मिळतील. Power of your subconscious mind, बरेचसे इंग्लिश पुस्तक आहेत इथे. गुडवेळ, सफेद सायर. काय गुडवेळ कशी आहे?
100 रुपयाला 100 ग्रॅम आहे, 60 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
असं आहे का?
गुळवेल ॲसिडिटी, अपचन, गॅस, पित्त, कावी, कोणाची वजन चरबी कमी करायची त्यासाठी.
हां हां. आणि सफेद सायर सगळे 100 रुपये.
सफेद साहेब सेम कोणची वनस्पती घ्या, 100 रुपयाला 100 ग्रॅम.
हो शकता, हे आयुर्वेदिक आहेत, 100 रुपयाला आपल्याला इथे भेटेल. हे किती किती दिवस असणार आहे हे?
आम्हाला हे 5 का 6 दिवस आहे.
म्हणजे 24 तारखेपर्यंत.
हो, 24 तारखेपर्यंत.
Okay okay. तर मित्रांनो पाहू शकता आयुर्वेदिक सगळे 100 पासून आपल्याला इथे भेटते.
आयुर्वेदिक औषध सगळे डायबिटीसवरती, मुळव्यावरती, मूतखड्यावरती, हार्टसाठी, ब्लॉकेजसाठी, स्टॅमिना वाढवण्यासाठी, डायबिटीससाठी, कफ खोकला दमा त्यासाठी.
अच्छा,
हा दादा, एक कसं करायचं तुला दाखवतो थांब.
इथे लिहिलेलं पण आहे सगळं. बाकी आतमध्ये सगळं आईस्क्रीम, कुल्फी इथे आपल्याला भेटेल. इथे लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तर ऑलमोस्ट आपलं पाहून झालेलं आहे. आता पुढे फक्त रायडिंग आहेत. इकडे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत. काय ढोकला आहे का दादा? क्या है ढोकला?
या ढोकला 80 का.
कितने का है? 80 एक प्लेट. 80 रुपयाला एक प्लेट ढोकला आहे. इथे बनवतोय तो. इथे ऑरेंज ज्यूस, लिची ज्यूस, असे सगळे पायनॅपल ज्यूस, स्ट्रॉबेरी ज्यूस आहेत. ग्लास किती आहे? एक ग्लास कसा आहे? 50ला एक ग्लास आहे. वाव, इथे बघा लहान मुलांचे बोटिंग आहे इथे. मस्त आहे, गरमीमध्ये बोटिंगचा आनंद.
इथे सुद्धा लहान मुलांची राईड आहे. पण हे खास करून मस्त वाटलं गरमीमध्ये असे राईड. ते बघा, तो फिरवतोय आणि त्याच्यामुळे ते चालतंय त्यांची बोट. इकडे मिनी ट्रेन आहे, हे बघा. चलो, इतर काय, चना जोर गरम. अच्छा, चना आहे, बॉईल चना जोर गरम. अच्छा, कैसा आहे प्लेट? हा, 50 रुपीज. 50 रुपयाला एक प्लेट आहे चण्याचा. हा बघा, बनवता बघा कसा. इथे आईस गोला, we undertake party order. Ice गोला कसा आहे? आईस गोला 50 50 50चे रेट आहे तिथे. आता आपण राईडच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. हे सगळे मध्ये मध्ये फूड पण आहेत. वाव, ही राईड बघू शकता. या राईडचं नाव आहे फन वर्ल्ड. बघा ना कसं गोल गोल फिरतंय. वरती थोडे बसलेले आहेत मंडळी. खतरनाक राईड आहे. इथे पोटॅटो ट्विस्टर कितने काय? 100. पोटॅटो ट्विस्टर इथं बनवतंय 100 रुपयाला. वा रे, आतमध्ये बनवते बघा, पाहू शकता. चला, इथे पाहू शकता घोडा गाडीची राईड, भारी राईड आहे, चालू झाली. इथे आपल्याला मस्त मस्त राईड पाहायला भेटतील. थोडे लहान मुलं आहेत, असे वाटतं घोडे पडतायत. मोठे लोक पण आहेत. दुसरी एक राईड तुम्हाला दाखवतो. हे बघा, उंचावर सगळे बसलेले आहेत. जरा जवळ जाऊया, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, आता थोड्या वेळात चालू होईल. चालू झाली. हे बघा, खतरनाक राईड आहे ही. लाईम सोडा कॉर्नसीडचं शॉप आहे. कसं आहे दादा कॉर्नसीड? कॉर्नसीड कितने का? हाँ, 50 रुपया. अच्छा, आणि इथे लाईम सोडा आहे, बबल शूटचा आहे इथे, बंदुकीने शूट करता. कितने काय? 100 का 15 गोल इथे लिहिले, 100चे 15 गोल आपण करू शकतो. मनोरंजन रिंग इनामी योजना. अच्छा, रिंग फेकायचं आणि मग आपल्या तिथं गिफ्ट भेटेल. तेव्हा हा रिंग घेऊनच आहे इथे. आणि त्याला प्रत्येकाला इथे 100चे नोट आहे, 50चे नोट, 200चे नोट असे लावून ठेवलेले आहे. कसं आहे दादा?
50 का 8 झिंगा.
50 का कितना?
8.
8. 50 का 8. अच्छा, जाता है का अंदर? अंदर घुसता है क्या वो?
घुसता है भाई.
जरा अंदर घुसा के दिखा एक. हाँ, जाता है. कारण का मी 2-3 वेळा ट्राय केलं तर ते जात नव्हतं. असं वाटतं त्याच्या लेवलमध्ये नाही असं वाटायचं मला. इथे सगळे खाद्यपदार्थ. पिझ्झा आहे, पिझ्झा. पिझ्झा आहे. कितने का है? कितने का पिझ्झा है? 186, 180. Okay okay. 180चा पिझ्झा इथे. महिला साक्षी बचत गट. इथे थाळी आहे. कशी थाळी आहे? व्हेज आहे ना पूर्ण सगळे? व्हेज. 200 रुपयाला थाळी आहे पूर्ण. भाकरी पण येते बघा. इथे या काकी भाकरी बनवत आहे ते बघा. काकी, कोणती भाकरी आहे? ज्वारीची. अच्छा, ज्वारीची भाकरी बघू शकता, तव्यावर बनवत आहे. इथे सगळं चटपटीत खाद्य आहे. सगळं चिंच आहेत, आंबे आहेत, करवंदे आहेत सुकवलेली. कसं आहे?
20 का, 50 का, 100 का.
अच्छा, 20 पासून स्टार्ट आहे.
20 से स्टार्टिंग है.
Okay okay.
आइए, चटर पटर चटर पटर.
ये काय?
ये बेल फल है, जूस बना के पी सकते हो आप.
अच्छा.
सेहत के लिए ठंडा रहता है.
अच्छा, भारी आहे. सगळं चटपटीत आहेत. तोंडाला पाणी सुद्धा बघू. मित्रांनो, ही मोठी रायडिंग बघायची राहिली होती. आता मोठी रायडिंग चालू झालेली आहे इथे, आपण पाहू शकता. लोक तर कोण दिसत नाहीत. आहेत आहेत आहेत, आतमध्ये बसलेले दिसत आहे. ते मोठा पाळणा असल्यामुळे दिसत नाहीत. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आपला पूर्णपणे बघून झालेला आहे. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.